पुणे इथं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं अंडर 19 मुलींच्या आमंत्रित क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून संघ पाठवण्यात आला होता. यावेळी पुणे तीन मॅचेसमध्ये रायगडची टीमने दोन मॅचेसमध्ये हार आणि एक विजय मिळवला होता. यामध्ये बॉलिंगमध्ये पेस बॉलर अंजली गोडसे हिनं तर स्पिनरमध्ये समिधा तांडेल आणि ऑलराऊंडरमध्ये रोशनी पारधी हिनं चांगली कामगिरी केल्यानं या तिघींची सुपर लीगसाठी निवड करण्यात आली आहे. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून रायगड जिल्ह्यात मुलींच्या क्रिकेटला गेल्या 3 वर्षांपासून सुरुवात करण्यात आली. यासाठी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते, संदीप पाटील आणि प्रशिक्षक तथा टीम मॅनेजर मनीषा अडबल हे खूप मेहनत घेत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये तसा ग्रामीण भाग जास्त असून मुलींनी क्रिकेट खेळणं हे अजून इथे मुरलेलं नाही. मुंबईच्या जवळचा जिल्हा असला तरी अजून इथं मुलींचं क्रिकेट जास्त वाढलं नाही आहे. पण गेली 3 वर्षांपासून चंद्रकांत मते, संदीप पाटील आणि मनीषा अडबाल हे रायगड जिल्हा मुलींच्या क्रिकेटकडे जास्त लक्ष देत असल्यानं आज रायगडच्या तीन मुलींची निवड झाली असल्याचं दिसून येत आहे. रोशनी पारधी ही महाड, समिधा तांडेल खोपोली तर अंजली गोडसे ही पनवेलमधील आहे. या तिघींपैकी रोशनी पारधी आणि समिधा तांडेल या कोल्हापूर इथं तर अंजली गोडसे ही जळगाव इथे सुपर लीग स्पर्धा खेळण्यासाठी जाणार आहेत. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि प्रशिक्षक मनीषा अडबळ यांनी या तिघींच्या पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.